सगळीकडे कडकडीत गुलाबी थंडी पडलेली आहे. तर या गुलाबी थंडीमध्ये स्वतःला स्ट्रॉंग ठेवण्यासाठी आपण बनवणार आहोत गुलाबी गुलाबी पुरी. तर ही पुरी आपण बनवणार आहोत बीटरूटपासून. सगळ्यांनाच माहिती आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना डॉक्टर नेहमी सांगतात की बीटरूट खा, पण बीटरूट असंच आपल्याकडून खाल्लं जात नाही, त्याची भाजीसुद्धा तितकीशी खाल्ली जात नाही, कारण त्याची टेस्ट त्याची टेस्ट जी आहे ती थोडीशी वेगळी आहे. तर ह्याच वेगळ्या टेस्टच्या बीटरूटपासून आपण अजून टेस्टी एक पुरी बनवलेली आहे, ती म्हणजे बीटरूट पुरी. तर ह्याची रेसिपी संपूर्ण बघा आणि कशी झाली ते कमेंट करून सांगा.
नमस्कार, मीनाज तडकामध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघूया छान अशी बीटरूटच्या पुरीची रेसिपी. तर हिवाळ्याला छान सुरुवात झालेली आहे, सगळीकडे अगदी नको एवढी थंडी पडलेली आहे आणि अशा वेळेत मुलं सतत आजारी असतात. तर आपल्याला प्रश्न असतो की मुलांना आपण कसं हेल्दी ठेवलं पाहिजे किंवा मुलांना काय द्यावं. पण ही मुलं अशी असतात की यांना हेल्दी फूड म्हटलं की त्यांना खायचंच नसतं. तर त्याचे वेगवेगळे व्हर्जन्स आपण कसे त्यांना देऊ शकतो, तर त्यापैकीच एक म्हणजे ही बीटरूटची पुरी. तर अशा पद्धतीने जर तुम्ही पुरी बनवली तर लहानांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडणारी ही रेसिपी आहे. माझ्या घरी सगळे अगदी आनंदाने खातात, तसे ते तुमच्या घरीही खातील आणि तुमची नक्कीच वाहवा होईल. सो ही वाहवा तुम्हाला मिळवायची असेल तर मीनाज तडका या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण पटकन व्हिडिओ स्टार्ट करूया. सो आपण आपल्या किचनकडे जाऊया.
तर इथे घेतलेलं आहे साधारण मी पाव किलो बीटरूट. तर हे बीटरूट मी चांगलं पील करून घेतलेलं आहे आणि त्याचे पीसेस करून घेतलेले आहेत. तर हे मी खिसून घेणार आहे. त्याचबरोबर इथे मी दोन ते तीन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी दोन स्पून तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही बेसन वापरू शकता. त्याच्यामध्ये आपण इतर मसाले घालूया, जसं की एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा गरम मसाला. याच्यामुळे पुरीला एकदम छान टेस्ट येते. थोडासा ओवासुद्धा मी इथे क्रश करून घातलेला आहे आणि चवीप्रमाणे लाल तिखट. तर लाल तिखट याच्यामध्ये खूप गरजेचं आहे. इथे मी एक चमचा लाल तिखट वापरलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ. हे लाल तिखट जेव्हा मी वापरते तेव्हा जेव्हा पुरीमध्ये जेव्हा लाल तिखट वापरायचं असतं तेव्हा मी फिकं ज्याच्यामध्ये कोणतेही मसाले नसतात ते वापरते आणि खाण्यासाठी जे तिखट वापरते ते असतं की साठवणीतला मसाला किंवा तुम्ही ज्याला कोल्हापुरी कांदा लसूण मसाला म्हणता, आमच्याकडे आम्ही चटणी म्हणतो, ते वापरते. आता या पिठामध्ये मी घातलेलं आहे खिसलेलं बीट. तुम्ही मिक्सरमध्ये पण काढून घेऊ शकता, पण मिक्सरमधून ते पूर्ण पाणी पाणी होऊन जातं. तर असं खिसलेलं बीट खूप छान लागतं पुरीमध्ये आणि पुरी फुगते सुद्धा छान.
इथे थोडं थोडं पाणी घालत आता आपण पीठ छान मळून घेऊया. तर आधी आपल्याला खीस जो आहे तो व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मग हळूहळू पाणी घालत, थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याचा चांगला घट्ट डो मळून घ्यायचा आहे. कणिक आपण चपातीसाठी जेवढी मऊ मळतो त्याच्यापेक्षा थोडासा घट्ट हा गोळा असायला हवा आहे. तर ह्याची कणिक जी आहे किंवा कोणतीही तुम्ही जेव्हा पुरी बनवत असता तेव्हा ती पुरी थोडीशी त्याचं पीठ जे आहे थोडंसं घट्ट मळायचं. आता बऱ्यापैकी पीठ मळून झालेलं आहे. आता याला मी तेलाने थोडंसं ग्रीस करते आणि तेलाच्या हात लावून पुन्हा एकदा मळून घेते आणि हे आपण रेस्ट करायला ठेवूया पाच ते दहा मिनिट. साधारण दहा मिनिटानंतर पीठ चांगलं मऊ झालेलं होतं. मग मी याचे सगळे असे गोळे बनवून घेतले आणि आता आपण हे गोळे बनवलेले जे आहेत ते लाटून घेणार आहोत. तर मी अगदी थोडंसं पीठ लावते आणि आपण याची छान छोटीशी पुरी लाटून घेणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही अख्खी मोठी चपाती बनवून त्याच्यामध्ये वाटीने पुरी कट करू शकता, पण मी अशाच पद्धतीने पुरी लाटते. पुरी चपातीपेक्षा थोडीशी जाडसर असते, पण खूप जास्त जाडसर नाही ठेवायची. अगदी मी आता दाखवते इथे अशा पद्धतीने आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर अशा मी एक एक करत सगळी पुऱ्या सगळ्या पुऱ्या लाटून घेते. तर ह्या सगळ्या पुऱ्या इथे लाटून झालेल्या आहेत. आता आपण या तळायला घेऊया. तर इथे बघा मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेलाची क्वांटिटी थोडी जास्त ठेवायची म्हणजे पुरी लगेच तळली जाते आणि खूप जास्त तेल पित नाही. जर खूप कमी तेल वापरलं तर पुऱ्या तेल जास्त पितात आणि जास्त तेल वापरलं तर पुरी पटकन तळून होते आणि तेल जास्त पित नाही. तर इथे बघा मी आधी चेक करते, तेल चांगलं गरम झालेलं आहे आता तुम्ही बघू शकता. आता आपण याच्यामध्ये एक एक करून पुरी तळणार आहोत. तर जेव्हा तुम्ही पुरी तेलामध्ये टाकता तेव्हा गॅसची फ्लेम जी आहे ती हाय ठेवायची, मीडियम टू हाय, कारण त्याच्यामुळे पट पुरी पटकन फुगते. आणि तुम्ही कधीही पुऱ्या करा, जेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये काही घालता एक्स्ट्रा, लाईक बटाटा असेल किंवा बीटरूट असेल, जर तुम्ही ते खिसून वापरलेलं असेल तर शक्यतो पुरी जास्त फुगत नाही. फुगते पण तितकीशी अशी अख्खी पूर्ण पुरी फुगत नाही. तर इथे मी पहिली पुरी आहे तर ही फुगलेली नाही आहे व्यवस्थित, तर मी तुम्हाला पुढची पुरी फुगवून दाखवते. आणि हे बऱ्याच वेळेला असं होतं की आपली पहिली पुरी शक्यतो फुगतच नाही, पण इथे कलरसुद्धा तुम्ही बघू शकता, खूप छान कलर आलेला आहे आणि बघूनच खावीशी वाटणारी ही पुरी तयार आहे. आता आपण दुसरी पुरी तळून बघूया, जिच्यामध्ये तुम्हाला जी तुम्हाला लगेच फुगलेली दिसेल. तर त्याचं कारणसुद्धा मी इथे तुम्हाला सांगणार आहे की असं का झालं. मला हा ही गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती म्हणून मी मुद्दाम पहिली पुरी जास्त फुगू दिली नाही. कारण पहिल्यांदा तळताना आपण काय करतो, थोडंसं गॅस मीडियम किंवा लो ठेवतो. तर असं नाही करायचं. पुरी तेलात टाकल्यानंतर गॅस पटकन वाढवायचा, जेणेकरून ती पटकन फुगते आणि फुगल्यानंतर पुरी तळून झाली की पुन्हा गॅस एकदम मीडियम ठेवायचा किंवा लोसुद्धा करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता ही पुरी आपली टम्म फुगलेली आहे आणि कलरसुद्धा तुम्ही बघू शकता इतका सुंदर आलेला आहे. सगळ्यांना, अगदी सगळ्यांना ही पुरी नक्की आवडते. ही पुरी जर तुम्हाला स्टोअर करायची असेल तर दोन दिवस तुम्ही फ्रीजच्या बाहेर स्टोअर करू शकता. प्रवासात जाताना तुम्ही ही पुरी कॅरी करू शकता किंवा मुलांच्या स्नॅक्सला टी टाईम स्नॅक्स म्हणून सुद्धा तुम्ही ही पुरी वापरू शकता. मेन कोर्सला, डिनरला, लंचला कधीही ही पुरी तुम्ही खाऊ शकता. तर तुम्ही इथे बघू शकता हलका गोल्डन कलर येईपर्यंत आपण ह्या पुऱ्या तळलेल्या आहेत आणि खूप शायनिंग असते या पुऱ्यांना. तर आपल्या सगळ्या पुऱ्या तळून तयार झालेल्या आहेत आणि आता मी तयार आहे याच्यावरती ताव मारण्यासाठी. तर मला तुम्ही सुद्धा सांगा की तुम्ही ह्या पुऱ्या कधी बनवताय आणि कधी सगळे मिळून ताव मारताय. I hope तुम्हाला आजची ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. तर तुमचा अभिप्राय मला कमेंटमधून नक्की कळवा. मी वाट बघते तुमच्या कमेंट्सची आणि त्याचबरोबर तुमचा नवीन व्हिडिओसुद्धा तयार होत आहे. सो उद्यासुद्धा नक्की चॅनलवरती व्हिजिट करा, तुम्हाला नवीन रेसिपी जर शिकायची असेल तर. चला तर मग भेटूया पुढच्या छानशा एका नवीन आणि एकदम टेम्पटिंग आणि हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.